हे आमचं स्वतःचं घर आहे, आम्ही बांधले.
अहमदनगर.
चला मग नमस्कार सगळ्यांना. आज मी अहमदनगरमध्ये निवडुंगी <laughs> निवडुंगी गावामध्ये आलो आहे कानिफनाथाच्या जत्रेला. जत्रा उद्या आहे, आम्ही एक दिवस अगोदर आलो आहे. बघा.
अरे झेंडे बिंडे दिसतात.
हे पब्लिक हो, बघा इथं आम्ही आलो आहे अहमदनगरमध्ये निवडुंगी गावामध्ये. हे बघा, ही माझी मावशी काय करते. इथं मस्त वादळ वारा सुटला आहे आणि पाऊस येतोय, रिमझिम पाऊस येतोय. बघा हे हे बघा, हे आमचं स्वतःचं घर आहे, आम्ही बांधलंय.
इकडे एक आहे, तिकडे एक आहे, दोन दोन घर आहेत.
यानी बोल ना, हाय गाईस.
गावची माणसं बसली आहेत घराबाहेर.
पाऊस येतोय बघा, मी सगळ्यांना वादळ वारा दाखवतो मी.
हे बघा पाऊस येतात आहे.
हे बघा पूर्ण आभाळ भरलंय आणि दुपारचे 4 वाजले, संध्याकाळचे 4 किती वाजले, किती वाजले रे? बघा ही हवा हवा बघा, रिमझिम पाऊस येतच आहे. चला मग तुम्हाला मी स्वतः बांधलेलं घर दाखवतो.
जाऊन अंदर जाऊन घर दिसते. हे बघा बाहेर बाहेर बसले आहे सगळे लोक.
हे आमचं गार्डन, गार्डन दाखव.
थांब जरा, घरामध्ये आलो. काय करते ही?
हे अक्षय, हे नको
काय थांब ना, दाखवतो मी.
चाय.
हा चाय, गरम गरम चाय बनतोय.
गरम गरम चाय बनतोय.
आता नंतर भजी पण बनणार आहेत गरम गरम. पाऊस येतो ना.
मम्मी.
काय दाखवायचं बोलली तू?
हे हमारा गार्डन.
ये हो ये.
ये फोन पकड रे, एक काम कर, तूच फोन पकड. कसं पकडशील तू?
अपना गार्डन.
चला मग तुम्हाला आमच्या घराच्या पाठीमागचं छोटंसं हा लिंबाचं झाड दाखवतो तुम्हाला.
दे ना मम्मी का. हे लिंबाचं झाड दाखव ना, लिंबू आले ते, लिंबू आले दाखव ना. लिंबू. हे बकरे बघ.
हे बघा,
हे बघा लिंबू.
हे बघा, हे लिंबाचं झाड आहे.
असेल त्याला फोटो घेतो.
काय इथं बरेच वर्ष इथं मी आलो नाही.
लिंबू दाखव असं असं हातात पकडून.
हे मी लहान होतो तेव्हा लावलं होतं हे झाड मी.
बारिश आ रही है यहाँ, बारिश आ रही है यहाँ.
तर काय आहे, माझं थोडासा म्हणजे आजारी होतो त्यामुळे आलो ना.
बात कर पप्पा, लिंबू के
ते इथं कोण पाणी टाकायला आहे नाही, त्याच्यामुळे सुकून गेले. हे दाखव लिंबू, दाखव लिंबू. हे बघा, हे लिंबू बारीक बारीक लिंबू आहे, किती छान आले. आता मी याला पाणी घालणार आहे, मग बघू काय होतं. या तुम्हाला दाखवतो.
युवांग स्वांग. चलो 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 पटपट.
पाऊस आला आला आला. चल एवढं ना बघू शकता तुम्ही. माझा फोन कोणाकडे? तुझ्याकडे ना? या या,
ये अपने ही गार्डन है.
इथं सकाळच्या वेळी मुंगूस आला होता. मुंगूस म्हणजे इथे साप पण आहे.
वो सीताफल.
बघा, हे आमच्या घराच्या मागे किती छान प्रकारे असं जंगल आहे आणि सुंदर अरण्य आहे. इथं पुढे जायला नको, पुढे कुत्रा पण आहे. तो कुत्रा अंगावर येण्याची शक्यता आहे, कारण तो आता मला ओळखत नाही.
कुत्र्याची भीती पण आहे.
एवढं काय वाटतंय झाड आतमध्ये आहे का काय इथं? चल ये ये.
कॅमेरामॅन जल्दी आओ.
हे थांब, इथून एक व्हिडिओ काढतो इथे जरा. बघा, चाय पितो आम्ही.
अगर आधी मस्त
चाय हे तुला बोलत नाही चाय प्यायला.
गेले तिकडं.
बघू शकता सगळ्यांनी किती मस्त पाऊस आला आता बघा.
ए यांच्या पण काढा ना, आमच्या आमच्या मम्मीला पाठव. ए, नाही, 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 नाही. हा, आता तेवढा पहिलाच बोलला. जुबान हो काय तो कब तक बोला ऐका तू
अरे संजय जा ना, उड्या मार ना.
पण डायरेक्ट हा हा डायरेक्ट झोपतो. लय मस्त मजा आली रे. मग म्हणजे चीड बीड होती सगळी गेली. आता ते उद्या चीड जास्त झाली.
भर उन्हाळ्यात मार्च महिन्यामध्ये पाऊस आलाय बघा. रंगपंचमी उद्या आहे.
ए, चप्पल.
ही संध्याकाळची रात्रीची जेवणाची तयारी आमची बघा.
ये उन्होंने को दिए थे ना उधर से फेंकते हैं.
तेच बरं होतं.
जान्हवी सरक.
तो घरात जातो.
नाही, पूर्ण भिजले ते.
छाता लेके जाओ तो सामने बीच पड़ा है. छाता लेके जाओ तो सामने
मम्मी
चप्पल पहना.
उसको बैठना बैठे दो आपको वो वाली
नाही.
सामने ही है वो है ना उधर.
पैर पे गिरा के ले ली.
बघा हा पाऊस. चला आता आम्ही घरी जातो.
छत्री उड रही अशाला.
एक चुलीसाठी वीट घ्यायला आलो. काय
छत्री उड रही है. मला तर लय बरं वाटतं, पण काय असं गारवा असला तर बरं वाटतं, नाही तर बघा ना गारवा.
बघा पाऊस पाऊस.
छत्री उड रही बा बाबा. नशीब देवाने माझं सर्व काही ऐकले.
घ्या मग करू
कोणी वेळा करा हे दोन चुली करा. दोन चुलीवर काय आता ही पोरं उभी आहे, नाही तर बोलले असते मी.
पटकन होईल ना.
पोरांना ऐकू नका, तुम्ही जावा.
आता नाही घरात ते गेल्यावर तरी असं येतो.
जळून झालं असेल. लाईट गेली, लाईट गेली ना, लाईट गेली.
उधर तो माचिस पे
हे समोर घ्या, दुकान आहे ना बाजूला, त्याच्या बाजूलाच लोखंडी गेट आहे, तिथे चक्की समोरच आहे. पाट कसं बिघ किती बिघ
ये पाट.
<laughs>
अरे तुझं माचीस का लगा? हे पाट आहे, हे माचीस पाट आहे,
अरे यार
हे माचीस पाट आहे.
उसका मेरे को लगा माचिस का पाट.
माशीतला पाट असतोय
अरे एक नंबर पागल आहे. तुझ्या पुढं तुझ्या बापा पुढं डोकं फोडलं तर तुम्हाला कळणार नाही.
काय शो मावशी?
त्याचं फक्त आहे त्याचं काम करत राहावं.
ते पोरं आज आतमध्ये त्याने आमचा एवढा टाइम काढला त्या कपड्यांनी बरं. एवढ्या उन्हाचा आम्ही बसलो तिथं थंड्याव्याला. आता ती पहिली टाका म्हणजे जळण.
उद्या तर लय धिंगाणा असं हं?
इथं रोडावरून सगळे लाईनशीर आपले आपले तंबू बांधले, ताडपत्री टाकून.
अहो, हे बघा, तुम्हाला मी सांगू, सकाळी उठून ना आपलं दोन दोन तांबे पाण्याचे घ्या, आंघोळ बिंघोळ करा, जेवण बनवू, खाऊन पिऊन तुम्हाला जाऊ वाटलं तुम्ही जा, थांबा वाटलं थांबा.
हा हा.
कारण कसं होतंय, आम्हाला हे होतंय, आता तुम्ही किती केलं माहेर घर आहे तुमचं, आम्हाला इथं चपाती मलिदा बिलिदा गुळ बीळ आणू तो द्यावं लागेल वाटा भले. आता माझ्याकडे कोण नाही गडी माणूस, तर कोणाला पण द्यायला.
नाही, ते द्यायलाच लागतं, द्यायलाच लागतं ते.
हा, म्हणजे असं थांबले तर मग जाऊ. मग काय, मग एकदा आपण जर सगळं झालं, भांडं कुंड आवरलं तर जा, मग दिवसभर नाही आलं तरी चालेल, त्याचा काय फरक पडत नाही. आणि तसं मला मोठ्या देवीला जायचंच आहे, नाही असं नाही. मी कानिफनाथ धामणगावचं गाव करून मोठ्या देवीला जाणार आहे. तिथं सगळं सामान भेटतंय, पण तिथं जे हे करायचं.
हा बेसू.
5च मिनिटं आला पण सगळं शांत वातावरण झालं. 5 मिनिटं.
चल जाऊ दे, आमची चूल पेटते.
म्हणजे तू काय बोलतो माझ्याबद्दल?
अरे भाई, मस्करी कळत नाही का तुला? एवढी मोठी झाली तरी.
मी मोठी नाही, मी छोटी.
हा चल, ठेवतो मी फोन.
मी मोठी नाही.
अगं व्लॉग चालतोय, व्लॉग चालू आहे इथं, फोन ठेवतो मी.
हो, ठेव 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 ठेव, बाय.
हा.
हो, केवढं काटे झणझणीत चवदार.
तशी ती बोलली पाहिजे ना.
किती मस्त खुशबू आई.
लोकांच्या पण तोंडाला पाणी सुटत.
सुंगो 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 सुंगो, जोर से सुंगो, तब नाक में जाएगा.
दूर.
दूर माणूस.
तीन तीन जण चूल पेटवायला बसले, पण चूल काय पेटत आहे ना त्याच्यामुळं.
नाही, ते चूल कशी गारटल्याने घास वल्ला झाला आणि मेन म्हणजे आपण काय केलं, प्लास्टिक भिजायला नव्हते लागत, एका प्लास्टिक मध्ये चूल पेटते.
हाय हाय हाय, खाली आग हाय.
फुको ना उसमें.
तीन तीन चूल पेटवायला म्हणजे काय नाही.
बघा, ही चूल पेटता पेटत नाही, ते काही पाऊस आला होता त्याच्यामुळे पूर्ण थंडगार झालं. हा खरंच ना, नाही तर पेटला असती लगेच.
काय बनवणार ते पण सांग ना जरा.
थोडं लकडी पितो गेला.
काय बनवणार आहे मामी? काय बनवणार आहे आज?
बाजरीच्या भाकरी बनवायच्यात, बेसन बनवायचे.
आणि पिठलं.
पूर्ण गावची भाषा वापरा, म्हणजे व्हिडिओ खूप व्हायरल झाला पाहिजे.
अरे बापरे, पूर्ण गावची मला आहेत.
बाजरीच्या भाकऱ्या, पिठलं आणि भात, झणझणीत एकदम तिखट.
झणझणीत बनवायचं आणि सणसणीत खायचं.
तू पण बस ना खाली, का अशी उभी राहिली? म्हणजे येईल ना बरोबर असं, लय भारी येईल.
हाँ
बस ना खाली आका, बस ना खाली.
अभी जल गया चूल्हा.
हिंदीमध्ये गेली.
आता आमची जळली चूल.
याच्यावरच ठेवा.
पण हा पोरगा का उभा आहे हे समजत नाही. जरा याच्याकडे कॅमेरा फिरव.
मदत करतोय तो.
त्याला जायचं झोपायला.
नाही, तो जादू करतो की चुलपेट चुलपेट.
शिकायला लागेल.
टायमिंग आहे तुझा झोपायचा. मग तो जागला का गाडीमध्ये झोपलाय कुठं?
अगं झोप आली ना, आता जिथे जागा भेटेल ना तिकडे लगेच घुसून जायचं, पण तसं तो करत नाही.
नाही रे, काल माहिती पाय असे असे होत होते मग ते.
एक काम करायचं आता, कोणी शहाण्या असू येडा असू, एक हांडा उचलून पाण्याचा आणायचा
कुठून?
कुठे ते पाणी?
मी
आपल्या घरात.
घरातून?
मग बापरे,
अच्छा, मला वाटलं बाहेरून कुठून आणायचं.
ए चला बाबा, शानेनी जावा.
बाहेरून तर मी आंघोळीला नसते पिटवले तिथंच.
लाओ अभी.
तू नको.
ए तेरे को उठाएगा क्या, उठेगा क्या?
बस बस बाई, हलवू नका, पेटू द्या.
पेटलं पेटलं पेटलं, आता पेटलं. चला, आमची चूल पेटलेली आहे आता. आता आम्ही झणझणीत बेसन आणि बाजरीची भाकर बनवतो.
पाऊस पण थांबलाय, हा
ए पोरी, चहा आहे का संपला?
उजाडलाय सगळा, पाऊस थांबलाय बघा.
काय माहित, चहा का चहा संपला.
संपला?
ठेवा मी साखर.
हा कसा उभा आहे बघा.
इथे नाही का तिथेच बनवून घ्या.
लाइट है, लाइट है, लाइट
तुला बरं वाटत नाही का रे?
पटापट.
ए संजय,
तिथेच बनवा. हे छोटी छोटी पातेले नाही
मला नाही, एकदम बरं आहे मी.
लाइट है, लाइट है, लाइट
ठेवायचे.
खाली बस मग, खाली बस.
है.
लाईट आली.
लाईट आली, माझा मोबाईल लाव चार्जिंगला.
कसे होते आपण ते घासायला खूप तकलीफ होत
फ्लाईट मोड टाक बघ.
चुलीवर तो बारीक बारीक बसणार पण नाही.
नाही. बसायला बसतंय सगळं. ते काय तिथं 3 चुली बनवल्या होत्या मी.
काळा भंगार होईल तो.
त्याला पहिली माती चोळायची ना मंगोली करून टोपाला माती.
हा, हे काय माती आहे ना इथं, त्याला बुड घ्यायचं.
पण कशाला आपल्याकडे गॅस आहे आता. ते वायरमॅन नाही भेटल्यानंतर इलेक्ट्रिकची शेगडी लागली.
अहो, पण आहे ना लाकडं, कशाला गॅस संपवायचा?
मग लाकडं आहे, मग ते दरवाजा पण तसा पण जाळायचाच होता, कारण वाळवी लागले. तर मागितला होता, अगं एवढे पत्रे नेले मड्याला लावले ते घ्या. तसं हो मग
काय ठेवायचं याच्यावर?
त्या पाण्याचा हा भात घालायचा पटकन.
भात घालायचा.
चुलीवरचा भात जरा वेगळाच लागेल.
शोभा, भाताचा टोप आण. कोणता टोप आहे भाताचा?
कोणतं घ्यायचं?
आता नाही का घासले आपण मग.
ते पांढरावाला घ्या, काळावालाच घ्या.
कोणता टोप आहे भाताचा?
काळावाला टोप आहे, काळावाला.
काळावाला
म्हणजे कसं घासायला.
ये भाई,
तो नाही, तो नाही, हा जर्मनी घेतला तो बघ, जर्मनी घेतला तो काळा तोच का? हे बघ, हा काळावाला ना.
आणि शेवटी याचा भात घालायला
ये ये
काळा तर कढई पण आहे.
टोप, ते टोप बोलेल टोप.
काय पाहिजे?
काय संजय, एवढे खांदे घेऊन
चार्जिंग होते का पण?
एक अंडा उचल संजय.
खाली का भरलं?
भरलेलंच पाहिजे ना. उचल लवकर उचल.
पतीली जल जाएगी मेरी. पानी जल्दी आ जाओ.
नाही नाही नाही, पाणी तसंच ते साईडला ठेवा तुमच्या ह्याच्यात.
झाले.
ही ब्रश बघा, तिचा चालू ब्रश टाकलाय तिने. लय भवानी पोरगी.
पोरी आपल्याला हुशार.
पाणी.
हा, ठेवा खाली.
तांब्या तांब्यात पतीली जळाली.
पडल पडल.
तांबे तांबे तांबे
भांडे जवळ एवढे हांडे चोरली एक.
त्याला लवंडलं
तांबे घ्या, तांबे.
अभी आवाज आएगी. दगड आहे.
राहू दे, तो हांडा चेंबलेला आहे जवळ नाही लावंडायचा.
अहो पण ते लवंडलं काही हे जाई नाही.
अंदर डालो लकड़ को
हा.
नाही बुजेगा, अभी जला है, अभी नहीं बुझेगा.
ए पोरी, थोडा चहा द्या, बनवा जरा आणि घ्या तांदूळ बरं. चला, किती पैसे बघू दे बरं. अहो, कानातलं घालायचं, काल परवापासून नुसतं घालायचंच चाललंय, फाशीच बसा ना त्याचं दिले परत.
हा.
पाणी म्हटलं, पातीले ठेवलं, पातील्यामध्ये पाणी ठेवलं गरम करायला.
हा, बस बस बस.
आता मीठ घालायचं.
हा, मिठाचं आणा मिठाचं.
मिठत नाही, हे मीठ द्या.
मिठाची बरणी कुठे गेली काय माहिती.
अरे पोरा, पटापटा काम कर ना. मीठ आण. जा तू मीठ नमक. जे गेले सगळे आतमध्येच घुसले.
पहिली गोष्ट तुम्हाला सांगू का, आता देवाला सगळं जायचं, मस्त चिकन आणून मस्त बनवून
कोणाला पाहिजे? हे घ्या.
ये देखो, इधर से फटा हुआ है.
खाल्ला असता. हाँ, फटा हुआ बरनी है ऊपर, उसको दो, बोलना देखो जरा ऊपर बरनी कोई डब्बा खाली होएगा तो दे दो.
माहिती आहे, माहिती.
बरनी था नमक का.
बोलो नमक डाल रहे हैं. टोप आणा, टोप आणा, तांदूळ धुवायला.
मी काय म्हणते, सगळाच तांदूळ घालून टाक.
हा, मग सगळंच घालायचे.
मग त्याला पाणी.
तिला एवढंच सगळंच खातील ना. गिरजा हे कुठे गेले रे? शोभा काय करते?
मामा भेटेल ना आपल्याला.
हमें क्या बना रहे? चाय बना रही.
काय द्यायचं अजून?
अरे अजून काय द्यायचं?
अहो, त्या रायवळा संघ जरासं माझं खटकलं ना, काहीच्या काही बोलता येते ते. आता मी म्हटलं जाईन त्याला
बाहेर चुलीवर जेवण
एवढं
अरे सर, याची गरमी तिकडे तिथपर्यंत येते अशी.
बनतंय आणि इथं गॅसवर चाय बनतोय बघा.
तो शहरामधला आहे, मुंबईतला आहे.
तिकडं नाही, एवढ्या जागेत सगळीकडेच लागेल तुला, इकडं पण आहे.
काय झालं, बायको केली त्याने ना आणली नाही.
ठीक आहे मम्मी.
कोणाचं लफडा आहे, नांदली नाही.
मच्छी
आणि लफड्यावाली पण नुसती मोबाईलवरच असती या.
हे प्यायचं
आदर बांधे.
जास्त आहे ना?
मध्ये अजून पाणी वाढवायला.
वच वच, सगळं पेवा, सगळं पेवा.
वापस ती भरून मस्त मला दुखायला.
काय?
तुला प्यायचं वाढू?
थांब, मी विचारतो. चहा सगळ्यांसाठी ठेवायचा आहे? हा, चहा सगळ्यांना,
हा.
सगळं
सगळं हे सगळ्यांना. तांदूळ टाकले, आवाज पण दिला नाही मला.
देखो, चावल डाले अभी पाणी.
हो, मराठी मराठी बोला, मराठी.
तांदूळ सोडले पाण्यामध्ये, पाणी गरम झाले गुणगुण. तांदूळ सोडले पाण्यामध्ये.
उंगा मोडून तो ते घ्या.
हिंदी व्हिडिओ बघून काय फायदाच नाही, हिला नीट बोलायला पण नाही, बोलतच नाही म्हणजे अजिबात.
आता ते बोलतात ना का, चार चार जण बोलायचे. आता तांदूळ धुवून टाकलेत पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये तांदूळ धुवून टाकले की भात लवकर होतो.
किती मस्त वाटतंय. उद्या सकाळी सूर्य उडायच्या पहिले, उजेडाच्या पहिले उठायचं, असं व्हिडिओ काढायला.
लाल लाल सुरू दाखवायचं.
ही मला बोलते, तू काय सूर्य उगवताना कधी बघितलंच नाही का? पण गावचं जरा वेगळंच असतं.
अरे बापरे, कोणी फोन केला मला? बॅलन्स नाही.
पिंकी पिंकी असेल पिंकी.
असं.
सगळे आता पाऊस पण थांबलाय. हे बघा किती मस्त वाटतंय गाव.
आम्ही निघालो शॉपिंगला.
ते आमचं लांबचं घर आहे आणि बरेच जण आता मढीच्या जत्राला जाताना दिसतात. ते तुम्हाला दाखवतो मी.